Red chilli sauce, green chilli sauce टाकलाय, पण आता स्वराजचे हाटे गेलेत कपालात. डेंजर आहे बघ. डेंजर.
अरे
नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि Hiten Thakur vlogs YouTube channel वरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी, आजपर्यंत आपले तुम्ही व्लॉग्स बघितलेत, पालख्या वगैरे बघितलेत खूप काय, आणि काल तुम्ही बघितले चिंबोरी पकडायला गेलो आणि त्याचीच रेसिपीची व्हिडिओ सुद्धा बघितली. पण आज आमचा तिघांचा असा प्लॅन झालता की खायला जाऊया कुठंतरी. त्याच्यानंतर असा प्लॅन झालाय की चॅलेंज गीतेश आहे आणि आपल्यासोबत स्वराज सुद्धा, आणि स्वराजने आपल्याला चॅलेंज व्हिडिओसाठी सजेस्ट केलाय.
व्हिडिओ करावी.
स्पायसी आपण मॅगी आणायला जाणार आहोत ना आता.
हो.
हा सगळ्यात पहिले मॅगी आणायला आलोय. कुठली मॅगी घ्यायची आहे ती बघतो आता.
ही कसली तिखट तिखट ना पण
आपण व्हेज व्हेज ना आज, तिखट एकदम स्पायसी पाहिजे. तुम्हीच ठरवलात ना स्पायसी. ती नाही, कोरियन वाली बघायची आहे.
आम्हाला किती पण तिखट लागतोय.
तिखट लागते, तिखट.
मॅग
आणि अजून एक माझी तर त्या टाकायला ट्विस्ट आहे हो. हम्म. <laughs> हाय मग आग लागली पाहिजे, आग.
काय झालं काय कोरियन आहे काम मी बघूया.
बघ पहिले.
व्हेज ना, व्हेज फ्लेवर hot and spicy बघ.
हो veg. आज शनिवार आहे ना, अचानक प्लॅन झालाय, नाही तर.
मग किती घ्यायच्या?
किती? बारा घेऊया.
मग आपल्याला हे लागेल बास्केट.
ठीक आहे. हीच हीच स्पायस आहे सर, पाठवा.
बरंच काय काय होतं
पाठवले बघ, पाचशे रुपये पाठवले.
हा वा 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 वा, हे ठेव ठेव टाक याच्यान.
घरी नाही मी माझ्याच घरी करायचं आणि मलाच बोलतो घरी नाही.
नको.
इथे ह्याच्यावरती मार जीपे पटकन
हा ते पण. किती
नको नको, मी देते तुला स्कॅनर.
मार पाचशे रुपये.
तुला मा तुम्हाला दोघांना मला पे करायचे आहेत.
मी केले बघ,
काय
ब्लॉग तुझा, चॅलेंज तू, ब्लॉग तुझा, चॅलेंज तुझा.
पाठवले तुला कधीच.
आम्ही का नाही पे करायचं म्हणून? हा
तुझं काय मत आहे?
हे पाठवले बाबा.
हा असं बोल.
मी मी घंटा पाठवतो चल.
ते ऍक्टिंग असते याची, नाटकं नसते, काय तर होत नाही नुसतंच.
मला नाही तुझी व्हिडिओ
स्वराज थांब, स्वराज स्वराज.
ए ऍक्टिंग ए ये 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 ये
बाय.
या ये ये या.
बंद कर चल.
चल चल जाऊ चल.
हा तुझी व्हिडिओ असेच मोठी केली बघ.
बघ आपण इथं खायला जाणार होतो, पण यांचा चॅलेंज व्हिडिओ अंगावर पडणार आहे आमचे.
ते
हम्म, चालू करू का?
गीतेशकडे आलोय सगळ्यात पहिले आणि आता आम्ही मॅगी बनवायला घेत आहोत. घे चल चालू कर. हे बघा एक दाखवते आपल्याला, मसाला काढून दाखव स्वराज आधी. हे असा मसाला आहे, याच्यात मसाला आणि याच्यात ऑइल असेल ना, जो मेन आहे स्पायसी असणार आहे एकदम.
हो.
आणि चॅलेंज हार्ड करण्यासाठी शेजवान चटणी सुद्धा आहे, अजून रेड चिल्ली सॉस यो पण टाकायचा आहे मसाला.
घरचा मसाला, घरचा मसाला.
बापरे, सोया सॉस आहे. सोया सॉस नाही टाकलं तरी चालेल, पण ग्रीन चिल्ली टाकू. आणि आपला घरगुती मसाला आहे जो खूप स्पायसी आहे, गीतेश बोलते. खा खा आरामात खा. आपली मॅगी रेडी होते. मस्तपैकी खर्च झालाय आठशे रुपये, साडेआठशे रुपये खर्च झालाय. त्याच्यात आम्ही जेवायला जाणार होतो तिघ जण, पण नाही, फूड चॅलेंज करायचा आम्हाला. तर आणला आणि एवढी सगळी सामग्री आणले. ही red chilli sauce, green chilli sauce टाकलाय, पण आता स्वराजचे हाटे गेलेत कपालात. डेंजर आहे बघ. कपात अजून एक twist, Chilli flakes.
Chilli flakes.
बस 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 बस.
अरे गेम झाला माझ्यासोबत.
तर मंडळी सेटअप केलेला आहे, इतका खास सेटअप नाही झालाय, पण हाय आता आमचा काय प्लॅन नव्हता म्हणून सेटअप चांगला नाही इतका, पण ठीक आहे.
First video.
बघा ह्योच अँगल मला भेटलाय, इथूनच चांगला वाटते, सगळा तिघांचं दिसल पण. तर चला आता खा खायला घेऊया, मस्तपैकी आग लावूया थोडीशी. तर चला मंडळी, सेटअप कसा वाटला काय, म्हणजे सेटअपचा प्लॅन नव्हता पण ऍडजस्ट केलाय थोडाफार. आता लाईट वगैरे लावले, कसं वाटतंय आम्हाला क्लिअर आता व्हिडिओमध्ये नक्की सांगा. पण एवढा काही प्लॅन नव्हता आमचा, अचानक ठरला. आणि आता लास्टला आम्ही टाकायचं ठेवले, तर एक एक पॅकेट हा टाकायचा ठेवलाय आणि शेजवान चटणी, तर तो सुद्धा आता पूर्ण शेजवान चटणी चला
सगळी.
चला.
थोडा थोडा थोडा
चला चालू करूया.
काय झाला केलं आम्ही. आणि काय कलर आलाय बघा, तुम्हाला दिसत असेल तिकडची, डेंजर खतरनाक एकदम. आणि वरची शेजवान चटणी टाकली. तर चला टायमर स्टार्ट कर. पाच मिनिटाचा टायमर आहे, त्याच्यानंतर पाच मिनिटं आपल्याला पाणी नाही पिणार पियाचा, जो म्हणजे पाणी नाही पिणार आहे पाच मिनिटं, तो चॅलेंज जिंकला. तर चला सुरू करूया आजचा चॅलेंज.
करू चालू.
चला पाणी नाही पियाचं आहे ना.
ही भाई डेंजर भाई डेंजर.
तिखट झालं असं नाही वाटत. संपली पाहिजे. एक मिनिट.
चार, तीन, दोन, एक, आउट.
संपली, संपली माझी.
गीतेश गीतेशनी संपवले.
आता हे कधी पियाचा?
पाच मिनिटानंतर.
जो लास्टला हरणार आहे त्याच्यासाठी ठेवलाय तो याला भेटलच.
म्हणजे स्वराज जोका बोलते तू हरणार आहेस.
खरंच खाली आहे पटकन. स्वराज जिंकला, स्वराजचा संपला, तुझाच राहिला. हे पण मस्त झाले, तिखट झाले पण मस्त झाले.
पाच मिनिटं झाले.
अजून.
घे दोन चम्मच घे.
तो हरलाय म्हणून लगेच चॉकलेट वाला, आणि मी हरलो असतो तर काय रे मिरची काय काकू.
तर मंडळी बघा, तीन मिरच्या ठरवलेल्या आम्ही, जो हारणार आहे तो जो पहिले पाणी पिल, पण मला सहनच नाही झाला. खरं सांगा किती स्पायसी होता?
ओव्हर होता, ओव्हर स्पायसी होता.
खूप स्पायसी होता.
जाम स्पायसी होता. आणि जाम म्हणजे ते नूडल्सचं पॅकेट आहे जवळपास.
नूडल्स पेक्षा आपले मसाले जास्त माहीत पडले.
हा ते पण आहे. मसाले एकदम दमदार झाले मसाले, जाम तिखट जाम. आणि शेजवान चटणी अख्खी टाकली, खतरनाक. तर चला, जसा हारलेप्रमाणे तीन मिरच्या खायच्या होत्या, पण या हे दोघांनी माझा तोंड बघून मला एकच दिलंय. सो ओके, झाला बस झाला बस झाला, तोंड बोंबला.
बिस्किटचा पुडा
पार्लेजी.
पार्लेजी.
तर चला मंडळी, ही व्हिडिओ इथपर्यंतच होती. कशी वाटली आजची आपली चॅलेंजिंग व्हिडिओ? मजा आली ना?
हो.
तिखट होता का नाही?
हो, जाम तिखट होता.
होता म्हणजे इथं
ते मिरच्या खाऊन फुगलाय माणूस.
हो.
उल्फा उल्फी.
तर चला, मस्त कशी वाटली, मजा आली, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. आणि आम्ही व्हिडिओमध्ये चॅलेंज प्लस प्लस एकदम फनी मजा केली, खूप मजा आली आम्हाला. आता माझी आग लागली, बस चाललो, बाय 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 बाय. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि चॅलेंजिंग व्हिडिओ आपली आवडली असेल तर हे दोघांना घेऊन मी दर संडेला एक चॅलेंज व्हिडिओ करीन. फक्त काय करायचे आहे ती तुम्ही आयडिया द्या मला. तर चला, हा ब्लॉग इथपर्यंतच होता. धन्यवाद. आणि ब्लॉग जर आवडला असेल, आणि सेटअप इतका खास नव्हता आजचा, कारण आमचा आयत्यावर ठरलेला प्लॅन की आमचा पहिले दोघांचा ठरलेला की जेवायला जायचा, पण नंतर यांच्या मनात आला की चॅलेंजिंग व्हिडिओ करूया. मग मला पण असं वाटलं की करूया. आपल्याला स्वराजनी खरं तर सजेस्ट केला, म्हणून मी ही चॅलेंजिंग व्हिडिओ केली. आता तुम्हाला मंडळी कशी वाटली व्हिडिओ कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye bye.
Bye.